की तोडो दिल्ली के कंगुरे म्हणत चारशे वर्षापूर्वी शेतकऱ्यांच्या न्याय्य हक्कासाठी एका पंजाबी शेतकऱ्याने दिल्लीवर आक्रमण केलं होतं. तेव्हा औरंगजेबाची सत्ता होती. औरंगजेबही त्याच्या समोर नमला आणि त्याने सारा माफी केली. तेव्हा औरंगजेबाची सत्ता होती, औरंगजेबही त्याच्या समोर नमला आणि त्याने सारा माफी केली. आज तोच पंजाबचा शेतकरी दिल्लीवर आक्रमण करतो आहे, पण दिल्लीच्या सीमा आता आणखीच कठोर झालेल्या आहेत. दिल्लीचे सुळकाटे आता अधिक टोकदार झालेले आहेत आणि दिल्लीचे खंदक आता अधिक जीवघेणे झालेले आहेत. मित्र हो, असा हा शेतकरी जो धडका देतो आहे त्याच्यासाठी लिहिलेली ही जी कविता आहे, दार उघड दिल्ली दार उघड, दार उघड दिल्ली दार उघड, बळी आला दारी आता दार उघड, दार उघड दिल्ली दार उघड, बळी आला दारी आता दार उघड, पाताळ यंत्रे दार उघड, काळ्या मंत्रे दार उघड, आभाळ फाटके दार उघड, दिशा दाटके दार उघड, उडू दे खटके दार उघड, दार उघड दिल्ली दार उघड, बळी आला दारी आता दार उघड. पाताळ यंत्रे दार उघड, काळ्या मंत्रे दार उघड, आभाळ फाटके दार उघड, दिशा दाटके दार उघड, उडदे खटके दार उघड, दार उघड दिल्ली दार उघड, बळी आला दारी दार उघड. अवलक्षणे दार उघड, कुलक्षणे दार उघड, काळीज फाटके दार उघड, नसीब फाटके दार उघड, जन्मजात लटके दार उघड, दार उघड दिल्ली दार उघड, बळी आला दारी दार उघड. अवलक्षणे दार उघड, कुलक्षणे दार उघड, जन्मजात लटके दार उघड, काळीज फाटके दार उघड, नसीब लटके दार उघड, दार उघड दिल्ली दार उघड, बळी आला दारी दार उघड. फिटल पांग दार उघड, होईल चांग दार उघड, फिटल पांग दार उघड, होईल चांग दार उघड, झाली आहे बांग दार उघड, जाईल जड दार उघड, होईल अवघड दार उघड, दार उघड दिल्ली दार उघड, बळी आला दारी दार उघड. फिटल पांग दार उघड, होईल चांग दार उघड, झाली बांग दार उघड, जाईल जड दार उघड, होईल अवघड दार उघड, दार उघड दिल्ली दार उघड, बळी आला दारी दार उघड, दार उघड दिल्ली दार उघड, बळी आला दारी दार उघड, बळी आला दारी दार उघड.